राम राम मंडळी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. मला लय आवडतं ते गाणं. आमच्या लहानपणी वाजायचं सारखं. आणि ते कधी वाजायचं माहिती का? 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आमचं शाळेजवळ घर होतं, ती गाणी लागायची सकाळच्या पारी, विद्यार्थ्यांनी उठावत म्हणून, लवकर यावत म्हणून 26 जानेवारी 15 ऑगस्टला ती गाणं लावायची. असा विषय म्हणजे लहानपणाच्या आठवणी. पण सगळ्यांच्या नशिबात असा प्रकार नसतो. सगळ्यांच्या नशिबात पूर्ण जीवन जगलाय असं नसतं. काहीला हे जग अर्ध्यात सोडून जावं लागेल. एक हृदयद्रावक अशा प्रकारची घटना घडली. विषय काय आहे मी कटून सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. पाठीमागे एक पांढरं मंदिर दिसत असत. हा श्री रासाईदेवी मातेचं मंदिर आहे, पाण्यातली रासाबाई म्हणतात. हा हजारो लाखो भक्त दरवर्षी दर्शन घेतात. आणि तिच्या पटांगणात उभं राहून तुम्हाला ही स्टोरी सांगताना वाईट वाटतंय आज की अशा प्रकारचे नीच वृत्तीचे लोकसुद्धा समाजामध्ये असतात. काय विषय तुम्हाला सांगतो. घटना बुलढाणा जिल्ह्यातली मेहकरमधली आहे. या ठिकाणी 35 वर्षीय राहुल हरी मस्के ही व्यक्ती राहते. 35 वर्षाचा आहे बरं का. आणि प्रभाग क्रमांक 1 शिक्षक कॉलनी या ठिकाणी तो राहतोय बा. बरं, त्याला देवाने सगळं दिलंय. आई वडील आहेत, रुपाली मस्के त्याची पत्नी, आणि तिचं वय 30 आहे. आणि त्या रुपालीचे वडील भास्कर वानखेडे म्हणजे सासरे बुवा, हे दुसरीकडे राहतात. पोरगी त्यांनी त्यांना दिली. अत्यंत गोंडस. हा देव माझ्याकडे असे काही आपले सबस्क्रायबर आहेत, कोट्यानी प्रॉपर्टी, मुलगाच नाही. काय करायचं आता? दुःख त्यांच्याच दुःख ज्याला त्याला माहिती, ध्यानात ठेवा. आणि ज्याला देव भरभरून देतो त्याला त्याची किंमत नाही. अशी दुनिया आहे. राहुल मस्के, त्याची पत्नी रुपाली मस्के आणि रियांश मस्के हा 4 वर्षाचा मुलगा आहे. 4 वर्षाचा मुलगा बाप निघाला तर गाडीच्या मागं लागतो, पळतो, आई लागतो, पप्पा लागतो, बोलतो. त्याचं ते गोड जीवन हेच आहे बरं का. हा तुम्ही म्हणता मी आता माझ्या जीवनात मी लय दुःखी आहे, मला कार नाही, मला बंगला नाही, मला बँक बॅलन्स नाही, लय दावा दावा करू नका. हा तुमचा सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत, फक्त तुमचं कष्ट टेंडन्सीनीच तुमच्याकडे हे आणि कष्ट असं नुसतं कष्ट नाही. नुसतं कष्ट म्हणलं की 500 रुपये हजेरी जा औषध फवारायला, तसलं नाही. त्याला पैसा कुठून उपलब्ध आहे त्याचा नीट निहार शांतपणे बसून विचार करावा लागतो, तेव्हा त्याचा मेळ गावतो काय केलं पाहिजे. आणि ते केलं पाहिजे तरुणांनी.
तिन्ही पण तूळ राशीचे आहेत. राहुल, रियांश आणि रुपाली. हा किती अवघड विषय बघा येऊ. एवढं सगळं प्रपंच चाललं असताना घरी अजून 3 माणसं आहेत. त्या राहुल मस्केचे आई वडील, वडिलांचं नाव आहे हरी मस्के आणि ताराबाई हे आईचं नाव आहे, आणि एक आजी आहे फार 80-85ची. षटकोनी कुटुंब म्हणा त्याला, 6 ते 3 हे 3 6 जण. सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. एक गोष्टीचा प्रॉब्लेम होता फक्त. प्रॉब्लेम असा होता की ह्या नवरा बायकोचं सारखी भांडणं व्हायची. आणि मी हमेशा त्या माझा फोन आले तरी मला त्या व्हिडिओच्या माध्यमातून कायम सांगत असतो, घरात किचकिच होऊन देऊ नका. हे किचकिच वाढत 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 60 एक दिवस त्याचं काहीतरी गुन्ह्यात रूपांतर होतं, तुमच्या हातून काहीतरी घडतं. किचकिच चांगली नाही, लक्षात घ्या. हा, संध्याकाळचं किती जण म्हणजे देवाचा आपण ते हे करतो ना, दिवा लावतो, किती जण अगरबत्ती लावतात, किती जण देवाच्या पाया पडतात, सकाळी किती जण करतात, कोण स्तोत्र वाचतं. तुम्ही फक्त अध्यात्माच्या सानिध्यात गेला की तुम्ही मेंटली रिलॅक्स होता, ध्यानात ठेवा, शांत होता, ते गरजेचं आहे. देवाच्या पाया पडून शिवी बिवी देत नाही माणूस लगेच, लक्षात घ्या, कारण ती तेवढी पावर येते अध्यात्मात, असा विषय. ह्या दोघा नवरा बायकोची लय किचकिच चालायची. किचकिच अशा स्वरूपाची की हा नवरा त्या बायकोच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. हा, आता त्याचं काय पुरावं होतं नव्हतं तो भाग वेगळा, कारण तपास अजून चालू आहे, घटना घडली फार भयानक. ही सगळी किचकिचीचं रूपांतर इतकं भयानक होईल असं कोणाला वाटलं नव्हतं. हा जो राहुल मस्के यांनी ही बी घटना रविवारीच घडलेली बघा. यांनी काय केलंय, रविवारी रात्री बायको झोपलेली, तिच्या 4 वर्षाचा पोरगा म्हणजे तो रियांश, त्यालाच घेऊन झोपलेली जवळ, आणि बेडवर हा झोपायचा, ती खाली झोपायची, कारण पोरग म्हणजे पोरात लहान मूल सांभाळणे एक वेगळी ही आहे. पोरग कधी कधी आपल्या शरीराचा बोजा त्याच्या जर झोपेत पडला त्याला दगा होऊ शकतो, म्हणजे त्याला झटका बसू शकतो किंवा चिंगरू शकतो पोरग, म्हणून ते सेफ असतं आईजवळ, पोरग सेफ राहतं, असा विषय. नवरा कुठं वर बेडवर, आई बाप आणि आजी ह्यांची खोली वेगळी, त्यांचा काही विषय नाही. सगळी झोपल्यानंतर रात्रीच्या साधारण 11 11:30 वाजल्या. ही रुपाली त्याची बायको गाढ झोपी गेलेली, पोरग शान झोपलेलं आईच्या ह्याच्यात खुशीत.
एक गडी मात्र टाईलमध्ये जागाच होता, हा राहुल मस्के. त्याच्या डोक्यात होतं की यांना ठेवायचे आणि यांना मारून टाकायचे. उठला ताडकुनी, कोपऱ्यात असलेली कुऱ्हाड उचलली. सरपण, आता ग्रामीण भागात कसं आहे, सरपण फोडायला प्रत्येक घरात कुऱ्हाड लागतेच, सरपण फोडायला लागतं, पाणी तापवायला त्याला. कुऱ्हाड उचलली, मागचा पुढचा विचार न करता ती बायको रुपाली तिच्या डोक्यात डायरेक्ट कुऱ्हाड. जगन का माणूस? दोन गाव तिच्या डोक्यात घातलं. जो फीत ते झाल्या विषयी, जो फीत सोपं नाही ते, कुठे फेडीन पाप हे माणूस हा. लेकरांनी 4 वर्षाच्या काय केलं होतं, 4 वर्षाच्या बाळाला सुद्धा कुऱ्हाडीचा फटका मारला ते. हो, लोक चालल्यात कुठं बघा ना तुम्ही. रस्त्यावर ओपन एकमेकावर लागणारी कुत्री बरी तुम्हाला सांगतो यांच्यापेक्षा, या असल्या अवलांदीपेक्षा. काय आलं यांना माणूस म्हणायचं? आणि कशा काय किंमत आहे ह्याच्या होटा वाचलेल्या मिशीला मला सांगा ना. पुरुषाची अवलादी काही टाळ्या मारणारा बरा तो यापेक्षा. असल्या अवलादी महाराष्ट्राचा लांब असेल तर काय उपयोग आहे? मी ते राज्य सोडून जाणार आहे, माझ्या डोक्यातच बसले तुम्हाला सांग. लय भयानक भयानक घटना व्हायला लागल्या. टाळ्या मारणारी बरी, त्या पोराला मारलं, तिला मारलं. आवाज किंकाळी पिंकाळी तीच मात्र मात्र शेजारी जागा झाली, त्यांनी मोठ्यानी आवाज केला. आवाज केल्याबरोबर ए कोण आहे, दार उघड, दार उघड. शनी ती पोरग घेतलं, तिसऱ्या खोलीत जाऊन कुंडून घेतलं स्वतःला राहुल मस्केने. त्यांच्या समोर संतोष कळसकर नावाचे एक शेजारी राहतात आणि चांगला माणूस, कार्यकर्ता माणूस. एवढ्या रात्री 11 साडेअकराला काय गोंधळ झाला बा, शेजारी बघायला आणि संबंध चांगले होते बोलून चालून. ती आला तर ती आरोड चालू झालेला. त्यांनी त्या शेजारी कळसकर आहेत, संजय कळसकर, ते व्यक्तीने बघितलं की रक्त आणि ती बाई तेवढं लागलेलं. पाटकुनी गाडी बोलावली, ती बाई उचलली लागली की पाटकुनी रुग्णालयात दाखल केलं. कारण शेजाऱ्यांनी त्यांनी एक नंबर कर्तव्य केलं का एवढी जखम बेकार जगली पाहिजे, माणूस गेला नाही पाहिजे. एक नंबर काम केलं त्या माणसाने. शेजारी असा होता असा बस, त्यांनी लगेच पाटकुनी लावलं. पण तिथं जाऊन मेंदू आहे, डोकं आहे, एवढं सोपं आहे का? त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. आधी कुठं नेलं मेकरमध्ये, मेकरचे डॉक्टर म्हणले आमच्याकडं नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन द्या शासकीय रुग्णालयात. तिथं हलवलं, पण ती डेडच होती, विषयच नाही, बाई खलास. इकडं पाठीमागं ह्यानी कोंडून एका पोराला ठेवतं, लोकांनी शेजारी पाजारी मारली, दरवाजा तोडून तो आतमध्ये पोलिसांना बोलावलं, त्याला ताब्यात घेतलं. पोरग आचक्या मारीत होती ती लहान.
हा जिवंत होतं, ती नेलं. ते लहान आता एवढं एवढं जीव त्याला काय कळतो, ते बिचार तास दोन तासात ते सुद्धा गेलं. त्या मुलाच्या रियांश 4 वर्षात त्याच्या जाण्याचा गावकरी इतका त्या लोकांना त्रास झाला, तुम्हाला सांगतो, म्हणजे मानसिक त्रास. लोकांना अक्षरशः अन्न मातीवानी लागलं त्या दिवशी. अन्न लोक त्या गावातले आजूबाजू ज्यांना कळलं ना, लय तळतळली लोक. हा, तुम्ही घटस्फोट घ्या, तुम्ही नांदा नका नांदू, तुम्ही नवरा बायकोचं मांडणे ना, तुम्ही काही करा काय, पण ह्या लहान लेकरांनी काय केलं होतं ते एखाद्या गोष्टीसाठी मग अजूनही कारण असतात. पोलीस तपास चालू आहे, कारण 2 दिवस झालेत, पोलीस व्यवस्थित घटनेचा तपास करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अजून कोण दोषी आहे का याच्यामध्ये, काय आहे सगळं डिटेलमध्ये भविष्यात कळलंच. पण जे घडलं ते अत्यंत माणुसकीला काळीमा फासणार आहे. लहान लेकराचा जीव घेतला की मला येतं तरी दिवा, तुम्हाला खरं सांगतो. कारण ते ना तुम्ही 100 रुपयासाठी एखाद्याला चाकू मारता, मोठाली माणसं पैशासाठी, स्वार्थ असतो, पैसा आहे, पण त्या 100ची नोट त्या लहान लेकराला ते फाडून टाकणार. त्याच्या दृष्टीने तो कागद त्याला काय घेणं देणं नाही कशाच, ते परमेश्वराचा अवतार आहे माऊली. अशा प्रकारची घटना जर इथं घडत असतील ना, अत्यंत चुकीची गोष्ट आहे ना, आई कुठंतरी थांबलं पाहिजे. जाऊ द्या काय गाव आहे ना, पण माझे सबस्क्रायबरचं मला स्वतः अभिमान आहे तुमचा की तुमच्या हातून कधी असलं पाप घडणार नाही. हा, याला माणूस एकदाच जन्माला येतो आणि एकदाच मरतो, एकदाच जगायचं आहे आपल्याला. हा, 84 लक्ष योनीतून मनुष्य देह मिळतो. हा, नाही काय करता आलं ना मातीत जाऊ तिकडं माझं आहे का, नाही चांगलं करता आलं काय ठीक आहे, वाईट करू नका फक्त कोणाचं, स्वतःच्या हाताने कोणाची खून हत्या वाईट करू नका, काय होत नाही, काय होत नाही. आई बागलामुखीचं स्मरण करून राहावं, काही नाही तुम्हाला दगा फटका होणार नाही, काय नाही काय नाही, सगळा विषय मार्गी लागन. पण नाही चांगलं करता आलं तर वाईट मात्र अजिबात करू नका, एवढी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. रामकृष्ण हरी माऊली.